नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राजारामपुरी गुन्हे शोध पथकाने चेन स्नॅचिंग करणारे दोन आरोपींना अटक. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत, शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंग दोन गुन्हे नोंद होते. दिनांक 10/11/2025 रोजी 4 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास टाकाळा परिसरातून स्वाती बळवंत कुलकर्णी वय 82, राहणार माळी कॉलनी टाकाळा व दिनांक 18/10/2025 रोजी दुपारी 2 वाजता रुईकर कॉलनी परिसरातून प्रमोदिनी प्रतापराव हवालदार वय 78, राहणार रुईकर कॉलनी कोल्हापूर या दोन जणांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग केल्याचे गुन्हे दाखल होऊन गुन्हे शोध पथकांनी वरिष्ठ पोलीस अधीक्षक सूचना आदेश तसेच सुशांत चव्हाण पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकांनी फिर्यादी यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे अज्ञात आरोपी यांचा शोध घेत असता पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. संशयित आरोपी बावची, जिल्हा सांगली येथील असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाने मिळालेल्या बातमीच्या प्रमाणे दोन संशयितांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून 12 लाख रुपये, त्यात सोन्याचे 15 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, 90,000 रुपये किमतीची स्प्लेंडर, 45,000 रुपये किमतीचे ॲक्सेस मोपेड आणि 20,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल हँडसेट असा एकूण 2,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी योगेश भानुदास पिसाळ वय 30, मयूर रमेश जाधव वय 25 हे दोघेही राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली इथले असल्याचे सांगितले. दोन आरोपी राजारामपुरी, शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी व एक प्रयत्न केल्याचे सांगितले. या आरोपींना राजारामपुरी पोलीस ठाण्याने गुन्हे नोंद करून त्यांना पुढील कारवाईसाठी अटक करण्यात आली आहे. सदर पुढील गुन्ह्याचा तपास सचिन चंदन पोलीस उपनिरीक्षक हे करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक राजारामपुरी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक सचिन चंदन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सचिन पाटील, सत्यजित सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, नितीश बागडी यांनी ही कारवाई करण्यात आली. हिरकणी न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी विजय शिंदे, कोल्हापूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.